नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित चिंद्रणकर आणि तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर जस्ट मी ऑफिसवरशी आलेलो आहे, थोडा टाईम झाला. तर आता मी चालले परग्याला सासूरवाडीला. मयूरच्या मोठ्या काकाच्या इथं गणपती आहे, शेवटचा शेवटची रात्र आहे, चौदा दिवसाचा गणपती आहे. तर आता इकडनं तयारी करून मी तिकडंच चाललो आहे. बघा आता टाईम नऊ वाजलेत. सो मी आता निघतो इथनं, तर भेटूया पुढे थोड्या वेळात. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असाच सपोर्ट करत राहा मला.
Five minutes later.
मी पोचलेलो आहे सासरवाडीला, बायकोच्या घरी. काय मग, कशी आहे?
एवढं जर एकटाच तयारी करा आता.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
इकडं पप्पा बसल्या, मम्मी आतमध्ये. आता मम्मी येतील. आलेल्या आहेत. <laughs> थांबल्या या पाणी पाहिजे इकडं मयुरीला. बाबात गाडी तिथं थांबली. या थोडस पुढं. हा
Thank you mummy. मला पाणी नव्हतं पाहिजे.
<laughs> व्हिडिओच पाहिजे होते आम्हाला. आम्ही पाणी फक्त एक बहाणा होता आमचा. द्या भाऊ. चला आता आम्ही इथनं जाऊ मोठ्या काकांच्या मयुरीच्या पाया पडायला. चला मम्मी, तुम्ही पण या. तर गाईज मी आलोय मयुरीच्या मोठ्या काकाच्या घरी. हा त्यांचा बाप्पा आहे. इकडे मोठे पप्पा बसलेत आणि तिकडे मोठे आई. व्हिडिओ कर ना. कोण कोण आहे? नमस्कार, बरं आहेत ना? हा इकडं जुगार चालू. तू नाही गेलं?
हे पैसे ना
कोणला कोणला आले? कोण कोण चिटिंग करता?
मस्त किती आहे?
तू ना गेलं? तू ना गेलंस?
त्याचा तर दे ना तीनशे तीनशे ऐंशी.
चला आता पुढे बाहेर दाखवतो. तू करला असतं, तू व्हिडिओ कर ना ग. Thank you. हा यांना दोघांना घ्यायचं. इकडे वहिनी आहेत, मोठे आई. आधीच तोंड लपवला.
अरे अरे अरे, त्याला पहिले घ्या.
बाबा आज जागरण झाले वाटत. इकडं अभिजित भाऊ, प्रताप भाऊ, हा अस्मित भाऊ, यांना ज्यांची व्हिडिओ आहे ते आता टाकायची.
अस्मितला जास्त जागरण लागतं.
उद्या येईल तुमची व्हिडिओ जेवता घरात नाही. इकडं अभि भाऊ. काय आलं तू ना केलं? कुठं पाहिला तर धाम तीन पत्ती नाही केलं तू? हा हा पण गेलो का नाही? कोणी बनवलंय? जेवायला पनीर आहे, ती वडी आहे, पापड भाकर. मोठे वहिनी बनवले, मोठे वहिनी तिकडे लपल्यात. इकडं रमी चालू झाली, जेवण झालं आमचा.
कटिंग म्हणजे काय याची आहे
त्या काय बनवले? हा एकट्याने बनवला बाबा घर.
फायदा द्या पैसे मम्मी.
हम्म इकडं प डबा
ब्याऐंशी होशील तू. पहिले वीस दिलं, त्यानंतर वीस दिलं, हा दोन, हा बेचाळीस झालं, त्याच्यानंतर वीस दिलं,
हा
सहावी गेम आहे.
बासष्ट झाले.
शंभर रुपये डबा
मग
पाच गेमी झाली आता, ही पाचवी गेम वीस झाली.
अकरा वाजले.
गौरव वीस ना
पप्पा आहे इकडे माझ्या सपोर्टला आले.
तू पण
मीना भाऊ बसा माझ्या जागेवर.
बग्यांचा पण लावा काढा, हे वरचं बघे.
मळी पिण्याचा करा, मळी पिण्याचा करा.
त्यांना घेतलंय मी.
त्या हरि हरिकमला हरिकम ना त्यावाला कोणतरी टिप दिली ना पत्त्याची, सगळ्यांचं नाव आहे, सगळ्यांचे नाव आहे, जे नव्हतं गेलं त्यांचे नाव आहे,
हं. हं.
आम्हाला पण जायचं.
त्यांचे नाव आहे.
आया दोन हजार जिंकले हो.
हो काम पोचला.
इकडे बघ गौऱ्या, गौऱ्या इकडे बघ. दोन हजार जिंकले ना का बसले.
लाजला लाजला साहेब इकडे चार हजार जिंकला, दोन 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 चार. या हे मयुरीला जोर आली,
याने बोलवायला मला चल म्हणून. होय, तुला का सांगला त्या ते
ती त्याला बोलवेल. या खेळाय आता माझ्या जागेवर बसा.
मग
हं? खेळा या या खेळा या.
आता मी नांगलो.
वा वा.
तेव्हा तिथे
आता बारा वाजला, आरती होईल आमच्या आता इथं.
आधी दिसले आधी
कोण बोलणार आहे आरती? आरती कोण बोलणार आहे?
आयो आयो आधी आले आयो हे आधी.
हा तो गेला आतमध्ये, आलो आलो काय माईक जेवून. हा आता आरती चालू आहे. दाखवला वडापाव जेवून. हा बसला वाजवला.
झाले. आम्ही वाट बघतो वडापावची.
तुम्ही काम करा ना, अर्धी तुमचं तयार नव्हतं ना म्हणून आरती वाढवली. त्यांचं तयार नव्हतं ना.
तिकडून आता वडापाव येतील. इथला बघ वडापाव मस्त आलेला.
लोकांचा धंदा बंद करा तुम्ही.
मयुरी बघ काय काय बोलतात वडापाववाले.
वडापावली नवीन धंदा वगैरे पाडगावमध्ये.
इकडे बघ आयोग, इकडे बघ. हा बघ.
हा
हा, अरे दात दिसतात.
हा बाबा गप चालला.
हा.
घरी ना कुमार कुमार कुमार.